नमस्कार, आजची माझी रेसिपी आहे डाळ खिचडी. तर सुरुवात करूया आपण आजच्या रेसिपीला. इथे मी दोन कांदे घेतलेले आहे, त्याचा मागचा पुढचा भाग कापून कांदा उभा कापून घेतलेला आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेऊन त्या देखील बारीक कट करून घेतलेल्या आहे. एक टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो देखील बारीक कापून घेतलेला आहे. आता गॅसवर कुकर ठेवून त्याच्यामध्ये मी इथे तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. तर मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये इथे अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. तर जिरे आणि मोहरीची छान फोडणी बसली, त्याच्यात मी लसूण टाकलेला आहे. आता लसूण थोडासा लालसर होऊ दिला आणि त्याच्यानंतर कांदा टाकलेला आहे. आता कांदा टाकल्यानंतर त्याच्यात मी लगेच इथे कढीपत्ता टाकलेला आहे आणि कांदा हा मंद आचेवर दोन ते तीन मिनिटांसाठी छान असा परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हलका असा सोनेरी रंग आलेला आहे कांद्याला. आता याच्यामध्ये मी इथे एक टोमॅटो घातलेला आहे आणि तो देखील परतवून घेतलेला आहे एक मिनिटांसाठी. तर आता याच्यामध्ये मी लगेच मीठ टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि इथे पाव चमचा हळद टाकलेली आहे. आता हे देखील मी छान असं तेलामध्ये परतवून घेतलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही फक्त तूप देखील वापरू शकता. तर आता इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी इथे अडीच ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. तर मी एका ताटामध्ये दीड वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे आणि हे डाळ तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. आता उकळी आल्यावर याच्यामध्ये डाळ आणि तांदूळ टाकून घेऊया. डाळ ही जास्त वापरली तरीही चालेल किंवा मग एक वाटी तांदूळ आणि एक वाटी मूग डाळ घेतलीही तरीही चालेल. आता माझ्या तांदळाला पाण्याची जितकी गरज आहे तितकं पाणी मी टाकलेलं आहे. आता याच्यावरून मी थोडी कोथिंबीर टाकणार आहे आणि पुन्हा एकदा आता मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं. आणि याच्यामध्ये मी आता एक चमचा तूप टाकलेला आहे. तर याने खूप छान चव येते डाळ खिचडीला. तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकलं तरीही चालेल. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि याच्या आता मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे. आणि अशा प्रकारे मूग डाळ खिचडी तुम्ही नक्की बनवून बघा. तर जर तोंडाला चव नसेल तर नक्कीच तुमच्या तोंडाला चव येईल. आता तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड होऊ द्यायचं आणि आपण झाकण उघडून बघूया. तर खूप छान अशी मूग डाळ खिचडी ही तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.